इचलकरंजीत अनेक वर्षांपासून दिवाळीत शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मोठा बाजार भरतो. बाजारादरम्यान अनुचित प्रकार घडू नये म्हणून महापालिकेनं मुख्य मार्गावर बाजार न भरवण्याचा निर्णय घेतलाय. तरीही मुख्य मार्गावर बाजार भरत असल्यानं या विरोधात कोल्हापूर खंडपीठात याचिका दाखल झाली होती. त्यावरील सुनावणीवेळी न्यायाधीशांनी महापालिकेच्या बैठकीतील निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेत. त्यानुसार मुख्य मार्गावर बाजार भरू नये यासाठी महापालिका आणि पोलीस प्रशासन प्रयत्नशील आहे. तरीही व्यापारी मुख्य मार्गावरच बाजारासाठी आग्रही होते. प्रशासनाची भूमिका पाहून व्यापाऱ्यांनी आज सकाळी जनता चौकात जमून घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी काही व्यापारी विक्रीसाठी आणलेल्या मालासह आंदोलनात सहभागी झाले होते. याबाबत माहिती समजताच गावभाग आणि शिवाजीनगरचे पोलीस दाखल झाले. अतिक्रमण निमूर्लन पथकाचे प्रमुख सुभाष आवळे यांनी न्यायालयाच्या आदेशाचं पालन करावं, महापालिकेनं निश्चित केलेल्या ठिकाणी बाजार भरवण्याचं आवाहन केलं. मात्र व्यापारी मुख्य मार्गावरच बाजार भरवण्यासाठी आग्रही होते. यातून सुरक्षा रक्षक आणि व्यापाऱ्यांच्या धक्काबुक्कीचाही प्रकार घडला. सुमारे तासाभराच्या या गोंधळाच्या स्थितीनंतर व्यापाऱ्यांनी मुख्य मार्गावरच बाजार भरवलाय. त्यामुळे मुख्य मार्ग गर्दीनं गजबजून गेलाय.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.